जयाभाऊ यांचा जो विजयाचा झंझावत आहे, जो विकासाचा झंझावत आहे, तो कोणी रोखू शकणार नाही अशी मला ठाम खात्री आहे. आता फक्त आपल्याला विजयाचे फक्त डिक्लेरेशनच करायचं राहिलेलं आहे. विरोधकांच्या मध्ये कुठल्याही प्रकारची एकी नाही. मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ त्यांना एक जबाबदारीचं ग्रामविकास मंत्रीपद देतात. मंत्रीपद बरीच बघितली, बऱ्याच लोकांनी मंत्रीपद भोगली. तुम्ही माझी मुलाखत घेता आणि बरोबर जयाभाऊंच्या या मंत्रीपदाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. परिवर्तनमध्ये असणारे बरेच लोक असतील, मग त्याच्यामध्ये आमचे सहकारी मित्र आणि मार्गदर्शक आप्पासाहेब फुके असतील, बाबू काका सूर्यवंशी असतील, विजय बनकर असतील, कितीतरी नावं घेण्यासारखे आहेत. ही सगळी मंडळी आम्ही परिवर्तनमध्ये होतो, पण राजकारणामध्ये संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करायचं आहे आणि ते ओळखून जयाभाऊंनी त्या असणाऱ्या आमच्या ताईंना संधी दिलेली आहे. म्हणजे ही खऱ्या अर्थानं प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई.
माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, म्हसवड नगर परिषदेची निवडणूक आता रंगात आली आणि याच पार्श्वभूमीवर आपण अ, उमेदवारांशी भेटतोय, सामान्य जनतेला भेटतोय, त्यांना विचारतोय की कोण उमेदवार पाहिजे, कसा पाहिजे, आणि राजकीय तज्ज्ञांशी भेटतोय, अ, राजकीय नेते मंडळींना भेटतोय, अ, एकंदरीत या निवडणुकीचा आढावा घेतोय, कशी निवडणूक होईल, कशी समीकरणं असतील. आ, सुरुवातीला मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणाची ओळख करून देतो. हे ठिकाण ते आहे ज्या ठिकाणी अख्ख्या म्हसवडची घाण या या ठिकाणी होते. अ, काल प्रचार सभा झाली, नामदार जयकुमार गोरे भारतीय जनता पार्टीची प्रचार सभा झाली आणि त्या प्रचार सभेत नामदार जयकुमार गोरे यांनी अ, उल्लेख केल्याप्रमाणे हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी अख्ख्या म्हसवडची घाण होते आणि त्या ठिकाणावर आता हे भव्य दिव्य शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहतंय आणि या पवित्र स्थळावरती आपण डॉक्टर प्रमोद गावडे यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण अ, त्यांच्याशी बोलणार आहोत. गेले अनेक वर्ष झाले ते म्हसवडमध्ये अ, प्रश्न सोडवतात, अनेक समस्या त्यांनी जवळून पाहिल्यात आणि अ, आता तुम्ही नामदार जयकुमार गोरेंचं नेतृत्व स्वीकारलंय, काय भावना आहेत?
जयाभाऊ म्हणजे विकास आहे. जयाभाऊ म्हणजे फक्त आमदार, मंत्री, नामदार, ग्रामविकास, जयाभाऊ म्हणजे विकास आहे. विकासाचं दुसरं नाव म्हणजे जयाभाऊ आहे. या महाराष्ट्रामध्ये जी काही क्रांती घडते आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये क्रांती घडते, म्हसवड शहर जरी असलं, म्हसवड नगरपालिका जरी असले तर हा मुख्यत्वे ग्रामीण भाग आहे आणि सातारा जिल्ह्याचं सुरुवात आहे. जिथून पंढरपूरच्या विठ्ठलाकडे तोंड केल्यानंतर जिथून सातारा जिल्ह्याची सुरुवात येते ते सातारा जिल्ह्यातलं सगळ्यात पहिलं शहर हे म्हसवड शहर आहे. आणि म्हसवड शहरा म्हसवड आणि मान मानखटाव जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातलंही सगळ्यात मोठी नगरपालिका, सगळ्यात मोठं शहर हे म्हसवड शहर आहे. आणि जयाभाऊंना सातत्यानं जयाभावावरती प्रेम करणारं आणि जयाभाऊंना मताधिक्य देणारं हे शहर आहे. त्यामुळं म्हसवड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये नामदार जयाभाऊ यांचा जो विजयाचा झंझावत आहे, जो विकासाचा झंझावत आहे, तो कोणी रोखू शकणार नाही अशी मला ठाम खात्री आहे.
अ, नक्कीच. एकंदरीत काय सांगाल, तर म्हसवडमध्ये अनेक वर्ष तुम्ही काम करताय, अ, डॉक्टरच्या माध्यमातून तुम्ही अनेकांना सेवा देताय, तर आता निवडणूक लागली, चित्र कसं असेल आणि अ, उमेदवार आता दोन्ही पार्टीकडून सज्ज झालेत, काय मा- मत?
आता फक्त आपल्याला विजयाचे फक्त डिक्लेरेशनच करायचं राहिलेलं आहे. विरोधकांच्या मध्ये कुठल्याही प्रकारची एकी नाही, कुठल्याही प्रकारचा स्पेशल असा अजेंडा नाही. विकासावरती बोलायचं म्हटलं तर त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही. फक्त भावनिक साथ घालून होणार नाही. भावना आणि प्रॅक्टिकल गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी मेळ घातला पाहिजे. आणि ही येणारं जे इलेक्शन आहे ते विकासाच्या मुद्द्यावरती, विकासाचा आराखडा आणि विकास काय आहे, हे विकास काय आहे दाखवून देऊन त्यावरती चालणारं हे, त्यावरती वाटचाल करणारं हे इलेक्शन आहे.
नक्कीच. अ, तुम्ही तुमच्या बोलण्यातून आलं जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून अ, म्हणजे त्यांना कोणी रोखू शकत नाही विकासापासून, तुमच्या स्तुती केली तुम्ही, का तुम्ही ने- नेतृत्व स्वीकारलं जयाभावाचं, काय एकंदरीत?
जयाभाऊंचं नेतृत्व स्वीकारा. जयाभाऊंचे थोडंसं तुम्ही त्यांची सामाजिक पार्श्वभूमी, त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी किंवा त्यांचं असणारं बॅकग्राऊंड बघितलं तर एक लक्षात येईल. एक बोराटवाडी सारख्या ह्या माणदेशामधल्या अतिशय दुष्काळी दुर्गम भागातला एक सर्वसामान्य तरुण आपला उद्योग व्यवसाय करण्यासाठी परगावी जातो, बाहेरगावी जातो, उद्योग व्यवसायामध्ये स्वतःचं मोठं नाव करतो आणि परत एक आपल्याकडे म्हण आहे, घार फिरती आकाशी लक्ष तिचे पिलापरी, त्याप्रमाणे परत इस्टॅब्लिश झाल्यानंतर आपल्या भागामध्ये येतो. या भागाचं काहीतरी कल्याण झालं पाहिजे, हा एक अतिशय चांगला असणारा मुद्दा हाताशी धरतो. गेली वीस वर्ष झालं सातत्यानं काम करतो आणि ह्या सातत्यानं काम करणं केल्याची पोचपावती म्हणून या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ त्यांना एक जबाबदारीचं ग्रामविकास मंत्रीपद देतात. मंत्रीपद बरीच बघितली, बऱ्याच लोकांनी मंत्रीपद भोगली, परंतु इथं असणारा सर्वसामान्य शेतकरी, इथं असणारा कोरडवाहू शेतकरी, इथं असणारा मेंढपाळ, इथं असणारा ऊसतोड कामगार, इथं असणारा रंगकामगार, त्याला त्याच्या गावामध्ये, त्याला त्याच्या भागामध्ये कुठंतरी नोकरी मिळाली पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे, हे एकमेव ध्येय ठेवून सातत्यानं काम करणारं नेतृत्व म्हणजे जयाभाऊ आहेत. म्हणून आम्ही जयाभाऊंच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहोत. आणि हे तुम्ही बघताय, हे फक्त मी सांगतोय असं नाही, तर तुम्ही बघताय वाड्या वस्ती होणारी सुधारणा, इथं असणारं पाणी आलेलं आहे, इथं असणारे ज्या इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिसिटी असेल, बाकीचे अनेक रस्ते असतील, ह्या सगळ्या गोष्टीवरती जयाभाऊ अतिशय ताकदीनं अतिशय स्वतःचं घर, स्वतःचं कुटुंब समजून या माणदेशामध्ये काम करतात. आणि फक्त माणदेश म्हणजे मानखटाव मतदारसंघापुरतं मर्यादित नाही, तर पूर्ण माणदेश, मग सांगोला असेल, आटपाडी असेल, कवठेमहांकाळ असेल, मार्शी माळशिरस असेल, पंढरपूर असेल, साताराचा जो काही दुष्काळ आहे बघा, या सगळ्या भागामध्ये जयाभाऊंचा झंझावत, विकास कामाचा झंझावत मोठ्या प्रमाणात चालू आहे. म्हणून जयाभाऊंच्या पाठीमागे उभं राहायचं. आणि जे उमेदवार जयाभाऊंनी दिलेले, उमेदवार देताना सुद्धा सर्वसामान्य घरातला तरुण, त्याला राजकारणामध्ये काहीतरी करायची इच्छा आहे. राजकारण बघितलं तर राजकारण एका धनदांडग्यांच्या हातातली बाहुली झालेला आहे, परंतु तसं न करता एक सर्वसामान्य ज्या माणसाला, जो कार्यकर्ता गल्लीबोळामध्ये काम करत होता, गल्लीबोळामध्ये काम करत त्या कार्यकर्त्याला नेता करायचं काम जयाभाऊंनी गेल्या वीस वर्षामध्ये केले. आणि मंत्री झाल्यापासून गेल्या एक वर्षामध्ये तो जो वेग आहे तो अजूनच वाढलेला आहे. आज तुम्ही माझी मुलाखत घेताय आणि बरोबर जयाभाऊंच्या ह्या मंत्रिपदाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी इथं असणाऱ्या सर्व जनते जनतेने जयाभाऊंच्यावर विश्वास दाखवला, जयाभाऊंचं तर अभिनंदन करतो आणि ज्या जनतेने इथल्या असणाऱ्या खटाव माणच्या जनतेने त्यांच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्या जनतेला सुद्धा मी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो.
अ, मला आवर्जून एक प्रश्न विचारायचा आहे की आता भारतीय जनता पार्टीमध्ये अनेकांचे पक्षप्रवेश होत आहेत, विशेष करून अ, या म्हसवड शहर नगरपालिका निवडणूक लागले, परिवर्तनमध्ये जे उमेदवार निवडून आले होते, ज्यांनी काम केलं होतं, तेच चेहरे आता अ, जयकुमार गोरेंच्या पक्षामध्ये दिसत आहेत. विशेष करून तुम्ही सुद्धा त्यामध्ये होता.
हे बघा, सुबह का भुला शाम को वापस घर आए तो उसे भुला नहीं कहते. माणूस हा चुकीचा पुतळा आहे, चूक होत असते, परंतु ती वेळीच चूक सुधारली सुधारली पाहिजे. ज्यावेळेला जयकुमार भाऊंच्या आम्ही संपर्कात आलो, जयाभाऊंचा त्यांचे विचार ऐकले, विकास, जाती धर्माचं राजकारण, जाती धर्माच्या पलीकडचं राजकारण, ह्या माझ्या माणदेशाच्या मातीला आत्मसन्मान मिळवून द्यायचा, ह्या माझ्या माणदेशातल्या मातीतल्या तरुणाला कुठेतरी ह्या भागामध्ये रोजगार मिळाला पाहिजे, ही असणारी जी त्यांची संकल्पना आहे, ही असणारी कल्पना आहे, ही आम्हाला पटली. म्हणून आम्ही हे परिवर्तनमध्ये असणारे बरेच लोक असतील, मग त्याच्यामध्ये आमचे सहकारी मित्र आणि मार्गदर्शक आप्पासाहेब पुके असतील, बाबू काका सूर्यवंशी असतील, विजय बनकर असतील, कितीतरी नावं घेण्यासारखे आहेत. ही सगळी मंडळी आम्ही परिवर्तनमध्ये होतो. पण ज्या वेळेला जयाभाऊंची जी काय असणारी विकासाची तळमळ तडफड बघितली त्याला निश्चितपणे यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. जयाभाऊंचे विकास आहे ही ज्यावेळेला आमच्या पूर्णपणे लक्षात आलं त्याला आम्ही जयाभाऊंच्या पाठीमागे उभे आहोत.
नक्कीच. आता आपण अ, इथल्या प्रश्नाचा जर विचार केला तर अनेक प्रश्न सुटण्याच्या मार्गावरती आहेत, सुटत चालले, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. एक अठराशे सत्तावन्नची ही नगरपालिका आहे. अ, या नगरपालिका जगाशी स्पर्धा करण्यायोग्य आहे का, तुम्हाला काय वाटतं?
अ, सध्या बघितलं तर ज्या पद्धतीनं विकास चालू आहे, आज आपण ज्या ठिकाणी उभा आहे तर सगळ्यात मोठी खाण होती, तर पाणी साठायचं, कायम दुर्गंधी असायची. पण ह्या भागामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन महाराष्ट्र उभा राहतो, आपल्या अंगावर काटा येतो, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिवाचं स्मारक ह्या माणदेशातलं सगळ्यात मोठं स्मारक या ठिकाणी उभं राहतंय. इथं एक असा सु भव्य दिवसा सांस्कृतिक भवन उभं राहतंय, एक टाउन हॉल उभं राहतोय आणि ह्या टाउन हॉलच्या माध्यमातून अल्प दरामध्ये, कमी दरामध्ये गोरगरीब लोकांना त्यांचे लग्न समारंभ असतील, बारशे असतील, जे काय पण मोठे कार्यक्रम असतात ते कार्यक्रम करण्याची संधी मिळणार. आज जर म्हसवड सारख्या शहरामध्ये बघितलं तर कुठल्या एखाद्या हॉलचं एखादा कार्यक्रम करायचा म्हणलं त्या हॉलचं भाडं कमीत कमी लाख ते सव्वा लाख रुपये, कॉमन मॅनला, सर्वसामान्य माणसाला ते परवडत नाही. परंतु जयाभाऊंच्या माध्यमातून इथं असणाऱ्या सर्वसामान्य जे जे भारतीय जनता पार्टीने जयाभाऊंच्यावरची प्रेम करण्यात कार्यकर्ते, या कार्यकर्त्यांनी आणि जयाभाऊंनी संकल्पना मांडली आणि ह्या संकल्पनेतून एक मोठा असा सांस्कृतिक भवन उभं उभं राहते आणि सर्वसामान्य माणसाचा खर्च वाचणार त्या माध्यमातून. म्हणजे विकास तर आहे आणि विकासाबरोबर लोकांच्या खिसा पण हे राहतोय, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. असे बरेच प्रकल्प आहेत. जाती धर्माच्या पुढे जाऊन विकासाचं राजकारण काय करायचं असतं, तो पॅटर्न म्हणजे जयाभाऊ पॅटर्न आहे.
अ, आताचे जे उमेदवार आहेत भाजपचे, पूजा सचिन विरकर, भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ते म्हणून त्यांनाच का उमेदवारी दिली आणि का निव निवडून द्यायचं?
हे बघा, मुळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची लढाई होती. तीच लढाई पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी पुढे चालवली. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, ह्यांनी हेच परिवर्तनाची लढाई पुढे चालवली. आणि हाच असणारा शिव फुले शाहू आंबेडकर विचारांचा वारसा घेऊन कोण चालत असेल तर ते आदरणीय जयाभावात. ह्या म्हसवड नगरीमध्ये एक आता तिच्या पूजा सचिन विरकर यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांचं सासर म्हसवड आहे, विरकरवाडी आहे, त्यांचं माहेर आहे खुटबाव आहे. बीकॉम पर्यंत शिक्षण झाले. वाणिज्य विभागाची कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेच्या दहिवडी कॉलेजमधून त्या ताईने आमच्या वाणिज्य विभागाची पदवी घेतलेली आहे. कमवा आणि शिका योजनेतनं त्यांचं शिक्षण झालेलं आहे. म्हणजे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे ती, पार्श्वभूमी राजकीय कुठली नाही, परंतु राजकारणामध्ये मला काहीतरी करायचं आहे, राजकारणामध्ये संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करायचं आहे आणि ते ओळखून जयाभाऊंनी त्या असणाऱ्या आमच्या ताईंना संधी दिलेली आहे. म्हणजे ही खऱ्या अर्थानं प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई आहे. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली जे शेतकरी कुटुंबातली जन्माला आलेली आणि परत ती सासूरवासून सुद्धा शेतकरी कुटुंबातलीच आहे आणि त्या असणाऱ्या महिलेला खऱ्या अर्थानं संधी दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं जो काही सावित्रीबाईंचा विचार असेल, खऱ्या अर्थानं जिजाऊंचा विचार असेल, खऱ्या अर्थानं अहिल्यादेवी होळकरांचा जो विचार असेल, तो विचार रुजवण्याचं काम हे आधुनिक महाराष्ट्रामध्ये कोण करते तर आदरणीय जयाभाऊ करतात. सगळे जर उमेदवार बघितले तर उमेदवारांचा ॲव्हरेज वय साधारणपणे तेहतीस ते बत्तीस वर्ष येते. हे सगळे तरुण उमेदवार आहेत आमचे, आमचे कलडोने असतील, आमचे अं, बाकीचे इतर उमेदवार असतील, मासा असतील किंवा लोखंडे असतील, हे सगळेच उमेदवार, म्हणजे सगळ्यांची नावं मला आता पटपट तुमच्या समोर घेता येणार नाही, परंतु हे सगळे जे उमेदवार आहेत सगळ्यांचा ॲव्हरेज वय तेहतीस वर्ष आहे. म्हणजे जो युवा भारत आहे, सक्षम भारत जो युवा भारत आहे, तो करायचं काम कोण करते तर जय आदरणीय मोदी मोदी साहेबांचा जो विचार आहे, देवाभाऊंचा जो विचार आहे, तो तळागाळापर्यंत रुजवायचं काम कोण करताय तर जयाभाऊ करताय. जयाभाऊंच्या माध्यमातून इथं असणारे माणदेशातले सगळे कार्यकर्ते करतायत.
नक्कीच. मंडळी, डॉक्टर प्रमोद गावडे यांच्याशी आपण सविस्तर संवाद साधला. अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपण नक्कीच त्यांच्याशी यानंतर चर्चा करूया. आपण या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक उमेदवारांना भेटतोय, राजकीय तज्ज्ञ, राजकीय मंडळींना भेटतोय. आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.